नमो शेतकरी योजनेसंदर्भात शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख आता ठरली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन नमो शेतकरी बाबतचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यात आता दोन हजार नाही तर तीन हजार रुपये येणार. नमो शेतकरी सहावा हप्ता तारीख ठरली. हो शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार नाही तर तीन हजार रुपयांचा हप्ता येणार आहे. तसेच पी एम किसानच्या दोन हजारचा हप्ता देखील नमो शेतकरी सोबत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एकंदरीत तीन हजार रुपये ते दोन हजार पाच हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारने आता शेतकऱ्यांसाठी लाडकी बहीण पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात आता दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या नमो शेतकरी योजनेच्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सहाव्या हप्त्याची तारीख ही ठरलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेपाठोपाठच तीन हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत आणि पी एम किसानचे मिळून पाच हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत आणि आता शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. तसेच हा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूरमध्ये वितरित करण्याची दाट शक्यता आहे. हा हप्ता शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्याची राज्य सरकारची तयारी असून शेतकऱ्यांना आता दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. असे देखील सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी योजनेसोबतच पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टी मार्फत पाच हजार रुपये येणार आहेत. ही बातमी शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच म्हणावी लागेल. तसेच लाडकी बहीण योजनेचे देखील महिला शेतकऱ्यांना पैसे येण्याची शक्यता आहे. मात्र या हप्त्याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांनाही के वाय सी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही तर शेतीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पाच हजार रुपये येणार नाहीत. त्यामुळे राज्य व केंद्र सरकारकडून लवकरात लवकर शेतकऱ्यांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी असे सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.